नमस्कार मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागील काही दिवसात आपल्याला कांदा बाजार भावात चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळाली. मात्र मित्रांनो, काल या तेजीवर ब्रेक लागताना आपल्याला बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये पाहायला मिळाला. आणि मित्रांनो, आज कांद्याचे बाजारभाव हे तब्बल दोनशे रुपयांनी घसरलेले आहेत. आज मित्रांनो, चेन्नईला कांदा बाजारभावामध्ये दोनशे रुपयांची घट ही झालेली आहे. आता मित्रांनो, यामागं कारण काय? कांदा बाजारभाव आता जे वाढले होते मित्रांनो, ते आता पुन्हा घसरतील का? तर मित्रांनो, आज जर आपण चेन्नईची जर बाजार समितीमधली जर आवक बघितली तर आज चेन्नईला सुमारे पंचावन्न पंचावन्न गाड्या कांद्याची मित्रांनो आवकही झालेली आहे. मित्रांनो, मागील काही दिवसात चेन्नईला तीस गाड्या, पस्तीस गाड्या, चाळीस गाड्या किंवा मित्रांनो चाळीस पंचवीस गाड्या एवढ्यापर्यंत आवक ही दाखल होत होती. मात्र कांदा बाजारात झालेल्या वाढीमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला कांदा हा मार्केटला विकायला आणला आणि आवकेत प्रचंड वाढ आपल्याला झालेली मित्रांनो दिसली आहे. त्यामुळे मित्रांनो, कांदा बाजारभावात दोनशे रुपयांची घट ही मित्रांनो झालेली आहे. आणि त्यामागं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे मित्रांनो आंध्र प्रदेशचा निघत असलेला नवीन कांदा. मागील काही दिवसात जर आपण बघितलं तर आंध्र प्रदेशचा मित्रांनो रोज तीन गाडी कांदा, चार गाडी कांदा, पाच गाडी कांदा हा अशा प्रकार अशा प्रकारे मित्रांनो चेन्नईला दाखल होत होता. मात्र आज तब्बल दहा गाड्या आंध्र प्रदेशचा नवीन कांदा हा चेन्नईच्या बाजार समितीत दाखल झालेला आहे. मित्रांनो, अजूनही नवीन कांद्यापेक्षा उन्हाळा कांदाच हा बाजारभाव खात आहे. नवीन कांद्याला मित्रांनो तीन हजार ते बत्तीसशे तेहतीसशे रुपयापर्यंत मित्रांनो आज नवीन कांद्याला बाजारभाव निघाले. तेच मित्रांनो, जो उन्हाळा कांदा आहे, जो जुना कांदा आहे, त्याचे कांदा बाजारभाव मित्रांनो कुठेतरी अडीच अडतीसशे ते चार हजार रुपयापर्यंत मित्रांनो होते. मात्र कांदा बाजारभाव जर आपल्याला टिकवायचे असतील येणाऱ्या काही दिवसातही जर मित्रांनो आपल्या शेतकरी बांधवांना जर कांदाचे बाजारभाव घ्यायचे असतील तर मार्केटमधील आवक ही नियंत्रणात ठेवावी लागणार आहे. आवक जर मित्रांनो वाढली तर कांदा बाजारभाव पडतील. ते चेन्नई असो मित्रांनो, बेंगलोर, हैदराबाद किंवा आपल्या महाराष्ट्रात मित्रांनो लासलगाव, सोलापूर कुठल्याही ठिकाणी जर आवकेत जर मित्रांनो वाढ झाली तर कांद्याचे बाजारभाव पडण्याची दाट शक्यता ही मित्रांनो आहे. आणि त्यासोबतच आता आंध्र प्रदेशच्या नवीन कांदा हा बाजार समितीत मोठ्या प्रमाणात मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात येण्याचीही शक्यता आहे. म्हणून या सर्व गोष्टीचं नियोजन करून येणाऱ्या काळात आपल्याला कांद्याचे कांदा मित्रांनो किती प्रमाणात विकायचा आहे, कसा विकायचा आहे हे मित्रांनो ठरवायचं आहे. आपल्याला सुरुवातीला आपला जो डॅमेज कांदा आहे, हलका कांदा आहे, बारका कांदा आहे, त्याची विक्री मित्रांनो आपल्याला झटपट हे करून टाकायची आहे. आणि जो आपला चांगल्या प्रतीचा मित्रांनो बिग साईज कांदा आहे हा मागं ठेवायचा आहे, जेणेकरून जर भाव मित्रांनो शंभर दोनशे जर मित्रांनो पडलेही तर त्या आपल्या बेस्ट क्वालिटीच्या कांद्याला बाजारभाव हे मिळ मित्रांनो हे मिळू शकतील. मित्रांनो, आंध्र प्रदेशचा आज म्हणजे आजची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंध्र प्रदेशचा सुमारे दहा गाड्या कांदा हा आज चेन्नईला दाखल झालेला आहे. म्हणून नवीन कांदा आता मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात येण्याची शक्यता ही आता वाढताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.